नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024 तर याच्यामध्ये जो सिलेबस असणार आहे, कोणत्या विषयावर कसे प्रश्न विचारले जातील, कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले जातील याच्याविषयी आपण डिटेल सिलेबस पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, पोलीस भरतीमध्ये एकूण 4 घटक असतात. त्याच्यामध्ये पहिला घटक असतो तो गणित असतो. तर गणितावर एकूण 25 प्रश्न विचारले जातात 25 गुणांसाठी. त्याच्यानंतर बौद्धिक चाचणी घटक दुसरा असतो, त्याच्यानंतर त्याच्यावर 25 प्रश्न विचारले जातात 25 मार्कासाठी. त्याच्यानंतर मराठी व्याकरण याच्यावर 25 प्रश्न 25 मार्कासाठी विचारले जातात. आणि चौथा जो घटक असतो तो म्हणजे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, याच्यामध्ये 25 प्रश्न असतात आणि 25 गुण असतात त्याच्यावर. तर अशा प्रकारे एकूण प्रश्न 100 विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण असे एकूण 100 मार्क असतात आणि याच्यासाठी वेळ हा 90 मिनिटे इतका असतो. तर आपण हे घटक पाहिले, तर कोणत्या घटकावर कोणते टॉपिक आहेत ते पाहूया. तर याच्यामध्ये पहिला जो घटक आहे तो म्हणजे गणित. तर महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल सिलेबस 2024, तर याच्यामध्ये बघा गणित या विषयावर 25 मार्क असतात, आपल्याला माहीत आहे. 25 मार्कासाठी गणितावर प्रश्न विचारले जातात. तर याच्यामध्ये जे टॉपिक असतात त्याचा आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर याच्यामध्ये जे टॉपिक असतात ते म्हणजे संख्या आणि त्याचे प्रकार, त्याच्यानंतर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ज्या अंकांच्या कसोट्या आहेत त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर पूर्णांक आणि त्याचे प्रकार, अपूर्णांक आणि त्याचे प्रकार, त्याच्यानंतर मसावी, लसावी, त्याच्यानंतर वर्ग आणि वर्गमूळ, घन व घनमूळ, शेकडेवारी, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, त्याच्यानंतर काळ काम वेग, दशमान पद्धत, नफा तोटा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, घड्याळावर आधारित प्रश्नसुद्धा याच्यामध्ये असतात. त्यासोबत घातांकावर प्रश्न असतात, घातांक आणि त्याचे नियम. तर अशा प्रकारे एकूण 18 चॅप्टर आहेत. या 18 चॅप्टरवर गणितावर प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये विचारले जातात. त्यामुळे जास्तीत जास्त सराव करणं आपल्याला गरजेचं आहे. तर हे जे 18 टॉपिक आहेत त्या प्रत्येक टॉपिकवर कमीत कमी एक प्रश्न असतो, परंतु हे जे खालचे टॉपिक आहेत एक 8-9 पासून तर याच्यावर 2 प्रश्न एखाद्या टॉपिकवर विचारले जातात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे जे टॉपिक आहेत ते परिपूर्ण करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये नफा तोटा, सरळ व्याज, त्याच्यानंतर घातांकाचे नियम, काळकाम विवेक, सरासरी, गुणोत्तर प्रमाण आणि भागीदारी व शेकडेवारी हे जे टॉपिक आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात आणि लसावा आणि मसावी याच्यावर पण प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतरचा पुढचा जो विषय आहे तो म्हणजे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणसुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. मराठी व्याकरणाचा विचार करायचा झाल्यास जवळपास 10 ते 12 प्रश्न हे शब्दसंग्रहावर असतात आणि 10 ते 12 प्रश्न उरलेले हे मराठी व्याकरणावर असतात. त्यामुळे शब्दसंग्रहासोबत मराठी व्याकरणसुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बघा, शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द असतात, त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द असतात, अलंकारिक शब्द असतात, लिंग असते, वचन, संधी, मराठी वर्णमाला. मराठी वर्णमालेवर 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर नामांच्या ज्या सर्व जाती आहेत, जसं की नाम असेल, सर्वनाम असेल, विशेषण असेल, क्रियापद असेल, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय असतील, उभयन्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, अशा प्रकारचे जे शब्दांच्या जाती आहेत त्याच्यावर सुद्धा प्रश्न 3 ते 4 मार्काला विचारले जातात. त्यासोबत जो काळ आहे मराठी व्याकरणमधला त्याच्यावर सुद्धा 1-2 प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर प्रयोग, प्रयोगाचे प्रकार, त्याच्यानंतर समास आणि त्याचे प्रकार, त्याच्यानंतर वाक्यप्रचार, म्हणी आणि सोबत अलंकारावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर मराठी व्याकरण हा जो विषय आहे तो अत्यंत स्कोरिंगचा विषय आहे. याच्यामध्ये बरेच प्रश्न सोपे असतात. त्याच्यामध्ये कमीत कमी 24 मार्क मिळवायला काहीही हरकत नाही. एखादा मार्क मराठीमध्ये जाऊ शकतो, परंतु याच्यामध्ये सखोल अभ्यास करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये जे शब्दसंग्रह आहे त्याच्यावर आपण भर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा घटक आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्ता हा जो विषय आहे तो स्कोरिंगचा विषय आहे आणि बुद्धिमत्ता ज्याचं चांगलं असेल त्याला 25 पैकी 25 मार्क पडायलासुद्धा काहीही हरकत नाही, कारण ह्यावेळच्या पोलीस भरतीमध्ये आलेली ॲप्लिकेशन आणि असलेल्या जागा याचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला फिजिकलमध्ये कमीत कमी 40 मार्क घेणं गरजेचं आहे. सोबत लेखीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना 85+ मार्क मिळतील त्याचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. परंतु हे ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यावर अवलंबून आहे. तर काही जिल्हे असे असू शकतात ज्याच्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन असू शकतं, जास्त कट ऑफ जाऊ शकतो. काही जिल्हे असे असू शकतात की ज्याच्यामध्ये कमी कॉम्पिटिशन असेल, कमी कट ऑफ जाऊ शकतं. तर याच्यामध्ये बघा, पुढचा जो विषय आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता, ज्याला आपण रिजनिंग असं म्हणतो. तर बुद्धिमत्ता या विषयावर जे प्रश्न असतात ते कोणत्या टॉपिकवर असतात ते बघा. तर याच्यामध्ये संख्या मालिका, अक्षरमालिका, त्याच्यानंतर व्हेन डायग्रॅमवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर सांकेतिक भाषा, सांकेतिक लिपी, त्याच्यानंतर दिशेवर आधारित प्रश्न असतात, नातेसंबंधावर आधारित प्रश्न असतात आणि घड्याळावर सुद्धा आधारित प्रश्न असतात. सोबत तर्क आणि अनुमान याच्यावर सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. तर याच्यामध्ये कन्क्लुजन याच्यावर सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो म्हणजे GK. GK म्हणजे आपण जनरल नॉलेज असं म्हणतो त्याला. तर याच्यामध्ये एकूण 5-6 विषयांचा समावेश होतो. तर आपण सुरुवातीला GKचा अभ्यास तर करणं गरजेचं आहेच, परंतु GKच्या अभ्यासाच्या अगोदर आपण ज्याच्यावर आपली कमांड असते, जसं की बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, त्याच्यानंतर गणित असेल, हे सर्व विषय कंप्लीट करणं आधी गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये बघा आपण गणिताचं एकच पुस्तक वाचतो, अभ्यास करतो तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी 25 मार्क मिळतात. आणि त्याच्यानंतर आपण मराठीचा एकच विषय वाचतो तरीसुद्धा 25 मार्क मिळू शकतात आणि बुद्धिमत्तेचा सुद्धा एकच विषय आहे तरीसुद्धा आपल्याला 25 मार्क मिळू शकतात. परंतु जीकेचा विचार करायचा झाल्यास जीके हे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये असतं. याच्यामध्ये बघा 7-8 विषय आपल्याला वाचावे लागतात, त्यावेळेस आपल्याला 25 मार्क मिळतात. त्यामुळे आपण सुरुवातीला जीके तर वाचायचंच आहे, पण जीकेच्या आधी हे जे बाकीचे सब्जेक्ट आहेत ते सध्या पूर्ण वाचणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जीकेमध्ये पहिला जो घटक आहे तो इतिहास. इतिहासावर कसे प्रश्न विचारले जातात, कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातात तर ते पाहूया. तर याच्यामध्ये 1857चा जो उठाव आहे याच्यावर एक प्रश्न हा नक्की असतो. त्याच्यानंतर भारताचे व्हाईसरॉय याच्यावर प्रश्न नक्कीच असतो. तर त्या व्हाईसरॉयचा कालावधी कोणता असतो होता, त्या व्हाईसरॉयने आपल्या कारकिर्दीमध्ये काय काय घटना प्रस्थापित केल्या किंवा कोणत्या योजना आखल्या किंवा त्या व्हाईसरॉयने आपल्या कालावधीमध्ये कोणत्या कामगिरी केली याच्यावर सुद्धा प्रश्न असतात. त्याच्यानंतर जे समाजसुधारक असतील त्याच्यावर सुद्धा प्रश्न हे 1 ते 2 नक्की असतात. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुले, शाहू आणि आंबेडकर. तर महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या 3 समाजसुधारकांवर 1 ते 2 प्रश्न हे नक्कीच विचारले जातात. त्यामुळे जे सर्व समाजसुधारक आहेत ते आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. परंतु या सर्व समाजसुधारकांमध्ये फुले, शाहू आणि आंबेडकर हे 3 असे समाजसुधारक आहेत की त्यांच्यावर परीक्षा घेणाऱ्या एजन्सीला एक ते 2 प्रश्न हे टाकावेच लागतात. त्यामुळे आपण फुले, शाहू, आंबेडकर या समाजसुधारकांचं पूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे राष्ट्रीय सभा आहेत त्यांची अधिवेशने कोणत्या साली झालेली आहेत, त्याच्यानंतर अधिवेशनाचं मुख्य वाक्य किंवा ध्येय काय होतं आणि त्या अधिवेशनाचं अध्यक्ष कोण होतं आणि हे अधिवेशन कुठं पार पडले हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भारतीय स्वतंत्र लढा. तर भारतीय स्वतंत्र लढा म्हणजे 1958 पासून ते 1858 पासून ते 1947 पर्यंतच्या जेवढ्या क्रिया ज्या स्वतंत्र लढ्याच्या चळवळी आहेत त्याच्यावर 3 ते 4 प्रश्न हे हमखास विचारले जातात. कारण याच्यामध्ये 1857च्या उठावापासून 1947च्या उठावापर्यंत जेवढ्या लढा झालेल्या आहेत, स्वातंत्र्याच्या लढे झालेले आहेत, ते अभ्यासणं गरजेचं आहे. जसं की होमरूल लीग चळवळ असेल, त्याच्यानंतर चले जाव आंदोलन असेल, असहकार आंदोलन असेल, खिलाफत चळवळ असेल, अशा ज्या ज्या चळवळी किंवा आंदोलनं आहेत त्याच्यावर प्रश्न एक तरी विचारला जातो. त्याच्यानंतर ऑगस्ट घोषणा, वैयक्तिक सत्याग्रह ज्या ज्या नेत्यांनी केलेले आहेत, ज्या ज्या क्रांतिकारकांनी केलेले आहेत, जसं की विनोबा भावे असतील किंवा इतर समाजसुधारक असतील, याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर 1909चा कायदा, 1919चा कायदा, 1935चा भारत सरकारचा जो सुधारणा कायदा होता तो सध्या अभ्यासणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी, तर याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. सोबतच इतिहासामध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था होत्या त्या संस्था कोणी स्थापन केलेल्या होत्या, त्या संस्थेचं मुख्य ध्येय काय होतं, त्या कशासाठी स्थापन केलेल्या होत्या, त्या किती साली स्थापन केलेल्या होत्या, हे सुद्धा आपल्याला अभ्यासणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो सामान्य ज्ञानमधलाच जे योजना आहेत. आता बघा, याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पंचवार्षिक योजना आहेत त्याच्यावर भर दिला जात होता, परंतु आता पंचवार्षिक योजनेवर भर न देता ज्या नवीन सरकारी योजना आखल्या जातात त्याच्यावर जास्त भर दिला जातो. जसं की प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना असेल, त्याच्यानंतर अटल पेन्शन योजना असेल, त्याच्यानंतर वयोवृद्ध मातृत्व वंदना योजना असेल, तर अशा प्रकारच्या ज्या नवनवीन गव्हर्मेंटने राबवलेले ज्या स्कीम आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे पंचवार्षिक योजनेमध्ये फक्त त्या योजनेचा कालखंड किती होता आणि त्या योजनेमध्ये अध्यक्ष कोण होते आणि त्या योजनेचे उद्दिष्ट आणि मुख्य घोषवाक्य काय होते हे आपण त्याच्यामध्ये फक्त पंचवार्षिक योजनेमध्ये बघायचं आहे. त्याच्यामध्ये फार डिटेलमध्ये बघायचं नाही, परंतु सध्याच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संपूर्ण विकास योजना, पुरस्कार, तर याच्यामध्ये वेगवेगळे पुरस्कार आहेत. त्याच्यामध्ये सामाजिक पुरस्कार असतील, त्याच्यानंतर क्रीडा पुरस्कार असतील, त्याच्यानंतर चित्रपट पुरस्कार असतील किंवा ऑस्कर असतील किंवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार असतील, असे वेगवेगळे प्रकारचे जे पुरस्कार आहेत त्यांच्या धनराशी किती असतात, त्याच्यानंतर ते कोणत्या सरकारतर्फे दिले जाते, त्याच्यानंतर कशासाठी दिले जाते, हे सध्या करणं गरजेचं आहे. आणि या पुरस्कारामध्ये 2023 आणि 2024 या वर्षामध्ये मिळालेले जे पुरस्कार आहेत त्याचा प्रामुख्याने अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या शासनाचा जो पुरस्कार असतात त्या पुरस्कारामध्ये सुद्धा एखादा प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर राष्ट्रीय पुरस्कार, शौर्य पुरस्कार, खेळासंबंधी पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर पंचायत राज हा जो घटक आहे त्या पंचायत राज घटकातील ग्राम प्रशासन, त्याच्यानंतर समिती शिफारशी, घटना दुरुस्ती, ग्रामसभा व ग्रामपंचायतीचे कार्य, ग्रामसेवकाचे कार्य, त्याची स्थापना कशा पद्धतीने केली जाते, निवड प्रक्रिया कशी असते, तर पंचायत समिती त्याच्यामधील वेगवेगळे अधिकारी, त्यांच्या निवड कशी असते किंवा पंचायत समितीची जे कार्य आहे, जिल्हा परिषदेची जे कार्य आहेत याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी ज्याला आपण CEO म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणतो. त्याच्यानंतर गट विकास अधिकारी BDO ज्याला आपण ब्लॉक डिव्हिजनल ऑफिसर असं म्हणतो. नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामीण मुलकी प्रशासन आणि पोलीस प्रशासन जसं की पोलीस पाटील असेल, कोतवाल वगैरे असतील, तर अशा या पंचायत राजवर प्रश्न 2 ते 5 मार्काला विचारले जातात. त्यामुळे हा सोपा भाग आहे, परंतु त्याचा सखोल अभ्याससुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गाफील न राहता अत्यंत प्रामाणिकपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी खेळ आहेत, खेळावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर याच्यामध्ये खेळ व खेळासंबंधी जे चषक आहे, त्याच्यानंतर प्रमुख देश, त्यांचे राष्ट्रीय खेळ, खेळ व खेळाडूची संख्या, मैदाने, ठिकाणे, खेळासंबंधी चिन्हे वगैरे, महत्त्वाच्या स्पर्धा कोठे पार पडलेल्या ते ठिकाणे, किती साली पार पडल्या ते ठिकाणे सुद्धा विचारले जातात. त्याच्यानंतर ज्या स्पर्धा आहेत, आशिया स्पर्धा असतील, राष्ट्रकुल स्पर्धा, त्याच्यानंतर क्रिकेट विश्वचषक असतील, त्याच्यानंतर IPL असतील, याच्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारचे प्रश्न हे क्रीडा या घटकावर विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पोलीस भरतीचा जो सिलेबस आहे त्याच्याविषयी सखोल आणि सविस्तरपणे माहिती पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुद्दे अभ्यासलेले आहेत त्याचा आपण स्क्रीनशॉट काढू शकता. प्रत्येक घटकाचा स्क्रीनशॉट आपण काढू शकता आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर जो आपण प्रत्येक घटकाचं विश्लेषण बघितलेलं आहे त्या विश्लेषणानुसार प्रत्येक मुद्दा आपण क्लिअर केल्यानंतर आता समजा संख्या मालिका हे प्रकरण आहे. या संख्या मालिका प्रकरण झाल्यानंतर आपल्याला आपण असा सिलेबस चिटकवायचा आहे भिंतीवर आणि असं संख्या मालिका झाल्यानंतर याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तर्कावर आधारित प्रश्न हा सिलेबस झाल्यानंतर, हा टॉपिक झाल्यानंतर याच्यावर क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे जे प्रत्येक विषय आहेत त्या प्रत्येक विषयाचा टॉपिक एक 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 आपण अशा पद्धतीने कंप्लीट करायचा आहे, परिपूर्ण अभ्यास करून, आणि एक एक सिलेबसचा जो घटक आहे तो पूर्ण करायचा आहे. आणि असं केल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी 80+ मार्क, 90+ मार्क हे मिळू शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे खूपच कमी वेळ राहिलेला आहे आणि कोणत्याही प्रकारे गाफील न राहता जोमाने आणि प्रामाणिकपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासोबत फिजिकलसुद्धा आपण अत्यंत प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारची इजा न होता आणि अत्यंत आनंदाने, जोमाने आणि प्रोटीनयुक्त आहार घेऊन आपल्याला फिजिकल करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. सोबत आपल्याला पोलीस भरतीविषयी काही प्रश्न असल्यास ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सोबत आपण आपल्याला जर फ्री नोट्स हव्या असतील तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर आपल्याला समजा इतर स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असले तरीसुद्धा आपण तसे प्रश्न विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी हे जे चार आपण घटक बघितले, या चार घटकासाठी कोणती पुस्तके आहेत की जेणेकरून त्या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त स्कोर येऊ शकतो, त्या पुस्तकांची आपण यादी पाहणार आहोत. तर भेटूया अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.